नमस्कार सर्वांना, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा विषय खूपच वेगळा आहे. जर तुमच्या घरामध्ये पाल किंवा काळ्या मुंग्या किंवा लाल मुंग्या असतील किंवा तुम्हाला दिसले असतील तर त्याच्या काय संकेत आहे, ते काय संकेत देतात हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मैत्रिणींनो, घर म्हटलं की तिथे कीटक, छोटे प्राणी हे असणारच. एक एक जण आनंदाने प्राणी त्यांचा छंद म्हणून सांभाळतात, तर एकेकांना ते प्राणी नकोसे वाटतात. पाल पाहिलं तर सर्वांच्याच अंगावर काटा येतो. अगदी मला देखील पालाची खूप भीती वाटते, पण पाल ही काही वेळा काही विशिष्ट संकेतही देत असते. त्याचप्रमाणे काळ्या मुंग्या व लाल मुंग्या हेही काही वेळा विशिष्ट संकेत घेऊनच आपल्या घरी येत असतात, तर त्यांना त्यावेळी मारायचे नाही. खरं तर कुठल्याच प्राण्यांना मारायचे नाही. तर सर्वात प्रथम काळ्या मुंग्या आपल्या घरी दिसल्या असतील तर कुठे व काय संकेत देतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर काळ्या मुंग्या आपल्या घराच्या उत्तर दिशेला असतील तर आपली घराची उत्तरोत्तर प्रगती होणार आहे हे संकेत ते देत असतात. घराच्या पश्चिम दिशेत जर काळ्या मुंग्या तुम्हाला दिसल्या तर त्यावेळेस आपला प्रवास घडविणार हे संकेत ते देत असतात. काही वेळा काळ्या मुंग्या तोंडामध्ये त्यांच्या अंड्या घेऊन एका रांगेने जात असतात, त्यावेळी असे समजावे की घरामध्ये शुभकार्य म्हणजेच लग्न जुळून येणार आहे. तर मैत्रिणींनो, काळ्या मुंग्या जरी असतील तर त्यांना हकलायचे नाही. त्यांच्या घराबाहेर थोडीशी चिमूटभर साखर टाकून ती सोडावी, ते आपोआप त्या साखरेच्या पाठीमागे बाहेर जाऊन घराबाहेर पडतात. आता पाल तर खूपच वेगवेगळी संकेत आपल्याला नेहमी देत असते. पाल ही आपल्या घरात असली तर अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. पाल जेव्हा आपल्या डोक्यावर पडते तेव्हा अत्यंत शुभ मानले जाते. पाल जेव्हा सणासुदीच्या वेळेस आपल्याला घरात कुठेही दिसली तर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असण्याचा संकेत देते. आपण जेव्हा घराबाहेर पडतो त्यावेळेस पाल जर दिसली तर शुभ आपल्या हाताने काम होणार ही संकेत देते. मेलेली पाल जर आपल्या घरात दिसली तर आपण मोठ्या संकटातून बाहेर पडले असे मानावे. घरामध्ये जर दोन पाली भांडत असताना दिसली तर समजावे आता आपल्यावर काही संकट येणार आहे. पाल जर स्त्रियांच्या डाव्या खांद्यावर पडली तर शुभ मानले जाते व उजव्या खांद्यावर पडली तर अशुभ मानले जाते. ह्याच्या विरुद्धच पुरुषांच्या जर डाव्या खांद्यावर पडली तर अशुभ मानले जाते व उजव्या खांद्यावर पडली तर शुभ मानले जाते. पाल आपल्या पायावर पडली असली तर असे समजावे की आपण आता काहीतरी मोठे काम करणार आहोत.
तर अशा ह्या संकेत देणाऱ्या प्राण्यांना आपण अजिबात घराबाहेर हाकलून देऊ नये. पालाची कीव ही सर्वांनाच वाटते, तर त्यावेळेस भिंतीवर एखादे मोरपंख लावावे, पाल तिथे येणार नाही. शिवाय कांद्याचा टरपाल देखील लावावे. कांद्याच्या टरपालीच्या उग्रवासीने पाल घरामध्ये थांबणार नाही, त्यामुळे प्राण्यांना कधीही मारू नये.
तर मैत्रिणींनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.